तिकडे असे प्रकार अजूनही सुरू आहेत, जादूटोणा वगैरे काय?
अ, खरं तर जादूटोणा हा ग्रामीण आदिवासी भागात घडतो असं लोकांचं गैरसमज आहे. कारण आज नाशिकसारख्या शहरामध्ये आणि तपोवनामध्ये असा जादूटोणाचा प्रकार झालेला आहे आणि तोही एका धर्मात Andhashraddha असते असं म्हटलं जातं, पण तसं नाही आहे. सर्वच धर्मामध्ये Andhashraddha असते. तर हे मुस्लिम धर्मामधली Andhashraddha या ठिकाणी दिसून येत आहेत. आमचा पर्यावरणासाठी पाठिंबाच असतो, या आंदोलनाला पाठिंबा आहे. आंदोलनाचा याचा काही संबंध नाही हे आम्ही जाहीर करू श- इच्छितो, परंतु आमच्या लक्षात आल्यानंतर आम्ही ते काढलं आणि ते अरेबियन भाषेत असल्यामुळे आम्ही या ठिकाणी लोकांनी घाबरून जाऊ नये म्हणून प्रबोधनाच्या मार्गाने ते काढून ठेव काढून घेण्याचं ठरवलं आहे आणि आपल्या सर्व सर्वांच्या समक्ष आम्ही ते काढत आहोत.
सर, एकीकडे तपोवनामध्ये झाडं तोडण्याचा प्रकार सुरू आहे, तिकडे जादूटोणाचा प्रकार आपल्या समोर आलेला आहे. नेमकं काय प्रकरण आहे?
आम्ही Andhashraddha निर्मूलन कार्यकर्ता आहोत आणि पर्यावरण रक्षण व्हावं हा आमचा या कार्य कार्यातलाच भाग आहे. म्हणून आम्ही या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी आलो असता आमच्या नजरेस असं दिसलं की या एका झाडाला काहीतरी करणी, जादूटोणा, काळी जादू करण्यासारखा काहीतरी प्रकार असावा असा आम्हाला एक संशय आला. आणि आम्ही ह्या कागदाच्या गुंडाळ्या ज्या दोरीने बांधलेल्या आहेत त्यातून एक गुंडाळी काढली, कागदाची गुंडाळी, ज्या खूपच पाण्यामध्ये सडून गेलेल्या आहेत आणि काही महिन्यांच्या त्या असाव्यात असं आम्हाला वाटलं. त्यातून एक गुंडाळी काढली आणि उलगडून बघितलं तर उर्दू भाषेमध्ये लिहिल्यासारखं असं आम्हाला दिसलं. उर्दूच्या जाणकारांना आम्ही विचारण्याचा प्रयत्न केला तर त्यांनी म्हटलं की ही उर्दू भाषा सुद्धा नाहीये आणि ही अरबी भाषा आहे. त्या गुंडाळीवर वरून लिहिलेलं होतं की लटकाना असं देवनागरी लिपीतून लिहिलेलं होतं. म्हणजे हे अशा गुंडाळ्या बांधण्याचा कोणीतरी सल्ला दिलेला आहे. कोणीतरी मौलाना असावा, कोणीतरी भगत भगे कुठल्या तरी धर्माचा कोणीतरी असा हे ऋषी भगत असावा आणि त्याने हा सल्ला दिलेला आहे आणि अशा प्रकारे त्याने Andhashraddha म्हणून ते करण्याचा प्रयत्न केलेला आहे. हा अंधश्रद्धेचा प्रकार आहे आणि ह्याच्यातून काही साध्य होत नाहीये. आम्ही गुगल ट्रान्सलेशन करण्याचा प्रयत्न केला तर त्याच्यातून हे प्रेम प्रकरण वगैरे असं काहीतरी असल्याचा संशय आहे.